नाश्ता करतोय. तर नमस्कार मंडळी, सर्वांना व्हेरी गुड मॉर्निंग. तर पहा आमचा मॉर्निंगचा नाश्ता कसा चाललेला आहे. राजवीर त्याच्या हाताने सर्व काही खातोय आणि उत्तापा बनवलेला आहे सकाळी मम्मीनी. अरे वा, व्हेरी गुड, छान छान. तर पप्पाने असं त्याला स्टूलवरती बसवलेलं आहे, त्यामुळे तो बिलकुल हलत नाही आणि कपड्यावरती त्याच्या फारसे डागही पडत नाहीत. तर इकडं पहा किंजलचा नाश्ता चालू आहे आणि थोडेसे त्याला गालगंड उठल्यामुळे थोडासा खाण्यासाठी त्रास होतो आहे म्हणून ती हळूहळू खाते आहे. आणि मम्मा आणि निकिता इकडे उत्तापे बनवत आहेत. पप्पांनी इन्स्टंटच पीठ आणलेलं होतं. सो नाश्ता करून झाल्यानंतर राजवीरला दिलेलं आहे मी छोटंसं काम. त्यांना झाडाला पाणी घालायला खूप आवडतं आणि त्याच्यासाठीही थोडासा विरंगुळा होतो, त्यालाही खूप छान वाटतं. अशी लहान लहान मुलांना अशी छोटी छोटी कामं देत चला आपल्या नजरेखाली, तुम्ही त्याच्यासोबत राहत जा आणि अशा छोट्याशा गोष्टीमुळे मुलं देखील खूप खुश होतात. गुड मॉर्निंग बोल, से गुड मॉर्निंग. इकडे बघ, इकडे बघून म्हण गुड. गुड. तर झाडाला पाणी घालून झाल्यानंतर मी त्याला आंघोळ घातली मस्तपैकी बाहेरच, कारण ऊन इतकं आहे की नळाला देखील बाहेरच्या गरम पाणी येतं आहे. आणि खरं तर आम्ही रंगपंचमी खेळून झाल्यावर तर आंघोळ घालायचं ठरवलेलं, पण किंजलला थोडेसे गालगंड उठलेले आहेत, त्यामुळे उगाच तिला जास्त काही त्रास व्हायला नको म्हणून आम्ही एक तीन चार दिवसांनी रंगपंचमी खेळायचं ठरवलं तिच्यासाठी. पण सायंकाळी ओंकारमुळे आम्ही थोडीशी रंगपंचमी खेळली, ते पुढे पुढे पाहालच तुम्ही, खूप धमाल केली.
तो पण जा, तुझा फोटो बसतोय.
तू लाव की ए ये राजवीर, राजवीर ये, जा जा पुढे जा तू, हळू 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 हळू.
जरा हा चल जा जा ए बाळ. हा जा तेवढाच एन्जॉय करा. हा बस, हा बस, लय पण लावू नका.
हा लाव की, लावून घे की किंजल.
हा बस, ओके. त्याला बी जा, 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 जा जा की तिकडं.
तू लाव की, तू लाव. तर पप्पांचे काही क्लोज फ्रेंड होते, तर त्यांची मुलं होती, ती किंजल आणि राजवीरला रंग लावायला आलेले होते. पण राजवीरची ही म्हणजे त्याच्या कळतेपणात ही पहिलीच त्याची रंगपंचमी आहे, त्यामुळे थोडासा घाबरलेला तो, रडत होता. पण किंजलला रंग पा लावताना पाहून तो बिनधास्त झाला. नंतर तो रिलॅक्समध्ये रंग लावून घेतला. हे पहा, पुढे पहा ओमकारची करामत. शॉपवरून आल्यावर त्यांना काय केलं.
किंजलचे एवढं बघ की. बघ तेवढं बघ तोंड. इकडे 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 आणखी जरा.
बस.
तर पहा ओंकारने कसा कलर लावला आहे सगळ्या चेहऱ्याला, टिकली देखील माझी पडली. तर भाग्यश्रीची तर खूप गंमत केली आहे, तुम्ही तर खूप हसाल. चला पाहूया भाग्यश्रीची गंमत.
सरक जरा. इथनं असं घ्यायचंय. मागं सरका अजून जरा.
मेरे को क्यों ऐसा
बस बस.
भरोसा नहीं है इस लड़की पे मुझे.
तिकडं अंधार येतोय काय? नाही.
हाँ, मुझे ऐसा लग रहा है पूरी दाल ही काली है.
किंजल किंजल असली असती माझ्यापेक्षा आधी.
किंजलला पण माहित नसणार आहे त्या.
होय, आता इथनं असं स्लो मध्ये.
स्लो मध्ये.
भाग्यश्री बदला घ्यायला गेली आणि काय झालं पहा. मम्मी आमची मम्मी
अरे बास की रे.
आणि कुठे पोसायचं आहे काय?
तर अशा प्रकारे आम्ही खूप छान रंगपंचमी खेळलो, खूप धमाल केली आणि सायंकाळी थोडंसं रिलॅक्समध्ये बाहेर बसलेलं होतं. तर पहा मामाच्या मांडीवर कसा भाचा बसलेला आहे. तर उद्या थोडंसं माझं गावामध्ये म्हणजे सांगलीमध्ये काम होतं, ब्लाऊज वगैरे स्टिच करायला टाकायचे होते वगैरे. तर ते झाल्यानंतर चार वाजता मी गावी निघेन. तर गावाकडे तर मला फक्त डोळ्यासमोर काम आणि कामच दिसतंय, कारण पाडवा जवळ आला आहे, घरची साफसफाई, अंथरूण वगैरे धुवायचे आहेत, खूप सारं काम आहे. मंडळी, आत्तापर्यंत तुम्ही ब्लॉग बघितला तो कालचा होता आणि आज ॲक्च्युली मी गावीत जाणार होते. गावातलं माझं सगळं काम मी करून, मी आणि मम्मा जाऊन करून आलेलो होतो. म्हणजे ब्लाऊज स्टिच करायला टाकायचे होते ते टाकलेले होते. असंच थोडंसं फळं वगैरे किंजलसाठी घेतली, कारण तिला आता जास्त पातळ पदार्थ किंवा ज्यूस वगैरे द्यायचं होतं. मग चिक्कू, आंबे थोडेसे असं घेऊन आलो. आणि आता चला म्हटलं भाग्यश्री सोडेल मला इथं कोल्हापूरजवळ. तर आजही किंजल काही मला सोडायला तयार नाही आहे. मग मी व्हिडिओ कॉल केला होता गावी आणि आमच्या सासूबाईही बोलल्या की तिचा हट्ट आहे तर राहा, उद्या सकाळी लवकर निघ. सो मला उद्या लवकर निघायचं आहे. बॅग वगैरे पॅक करून ठेवते, जरा तिचंही किंजलचं कपाट वगैरे आवरते.
आणि तर आजचा का एकंदरीत कालचा ब्लॉग हा असा होता आणि तो थोडासा आजचा हा मी हे करून एडिटिंग वगैरे करते आहे. आणि रंगपंचमी फारसं आम्ही काही खेळलोच नाही काल तिच्यासाठी, कारण तिचं हे पूर्ण थोडंसं कठीण वगैरे झालेलं आहे, खूप गिळताना दुखतंय तिला आणि उगाच ते कलर लावताना वगैरे त्रास व्हायला नको म्हणून तू ठीक हो म्हटलं, मग आपण रंगपंचमी वगैरे खेळूयात. पण ओंकार शॉपवरून आल्याल्या निकिताने ओंकारने चांगलेच तुम्ही पाहिला अशिला भाग्यश्रीला कसं आंघोळ घातलेली आहे आणि कलर खूप दंगामस्ती केली, ओंकारनंच कलर लावला असेल मला. आणि त्यानंतर थोडंसं किंजलही खेळली, छान वाटलं थोडंसं खेळून तेवढं. आजचा ब्लॉग कसा वाटला हे जरूर कळवा आणि स्वतःची काळजी घ्या, स्वतःला जपा. तर भेटूया का नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Take care, bye.